उत्तर मध्य मुंबईतनं पूनम महाजन यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. त्यांच्या समोर काँग्रेसच्या प्रिया दत्त निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पूनम महाजन यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्याशी खास बातचीत केली आमच्या प्रतिनिधी वृषाली कदम परब यांनी.
पूनम महाजन यांचं नाव उत्तर मध्य मुंबईसाठी पुन्हा एकदा जाहीर झालेलं आहे. गेल्या वेळी आपण पाहिलं, पूनम महाजनजी खूप खूप स्वागत आपलं. गेल्या वेळी आपण 1,88,000 मताधिक्यानं विजयी झालेलात. 2014ला मोदींची लाट होती, यावेळी हा रेकॉर्ड तुम्ही कायम करू शकाल का?
मी हा रेकॉर्ड कायम करू शकेन की नाही याचं उत्तर देण्यापेक्षा जनतेपर्यंत पोचायची 5 वर्ष संधी मिळाली, खूप प्रेम दिलं. जे काम करायच्या मी लोकांना सांगितलं होतं 2014मध्ये मी हे हे काम करू शकेन, ऑलमोस्ट सगळी कामं पूर्णत्वावर आली आहेत आणि अजून काम करायची इच्छा आहे. म्हणजे मी हे म्हणत नाही की सगळं 100% व्यवस्थित काम झालेलं आहे, पण तो संसद निधी असो किंवा खासदार फंड असो, काम असो, घराच्या समस्या असो, म्हाडा असो, एअरपोर्ट लँड असो, जे जे मी सांगितलं होतं 2014मध्ये, आज 2019ला त्या गोष्टी पूर्वत्वाला होत आहेत. मला वाटतं तो आशीर्वाद घेऊन मी लोकांपर्यंत पोचले. मला वाटतं ते प्रेम देतील आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशाचे परत पंतप्रधान व्हावेत ही जनतेची इच्छा आहे. तर त्यानुसार जनतेचं प्रेम एकवटलं की नक्कीच ते प्रेम मिळेल, हे माझी अपेक्षा लोकांकडून असेल आणि हा विश्वास आहे.
समोर प्रिया दत्त असणार आहेत काँग्रेसच्या. सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की त्या लढणार नाही, दुसरा कोणतरी उमेदवार असेल, पण आता प्रिया दत्त आणि पूनम महाजन म्हणजे एक प्रकारे महिला विरुद्ध महिला, अशी महिला <laughs> मतदारसंघ.
<laughs> नाही, मी असं विरुद्ध धरत नाही, मी त्यांनाही शुभेच्छा देते त्यांच्या कामासाठी. महिला विरुद्ध महिलापेक्षा काम केलेला खासदार, गेले 5 वर्ष काम करण्यासाठी तत्पर आणि लोकांसाठी असलेला खासदार आणि त्याचं प्रगती पुस्तक घेऊन मी पुढे चालले. So competition is with me and my work.
तुम्ही उत्तर मध्यच्या खासदार आहात, तुम्ही युवा मोर्चाच्या अध्यक्षा देखील आहात, तर ही दोन तारेवरची कसरत तुम्ही आतापर्यंत केलेली आहे, पुढे देखील करणार आहात?
बिलकुल. ज्या पक्षाने मला घडवलं, आज इथपर्यंत पक्षाने जिथे आणलंय, त्या पक्षाने माझ्यावर युवा मोर्चाच्या राष्ट्रीय अध्यक्षाची जबाबदारी दिली. नेहमी महिला मोर्चा असल्यामुळे एक युवती युवा मोर्चाचा अध्यक्ष होणं ह्या मानाचा मान म्हणून बघितला जातो. हा मान मला माझ्या पक्षाने दिला, माझ्या अध्यक्षाने दिला, पंतप्रधानांनी दिला. तर ते पूर्ण करणं आणि चांगलं काम करणं, महाराष्ट्राची मुलगी पूर्ण देशभरात फिरते आणि आज देशात अशी जागा नाही राहिली किंवा प्रदेशात कुठे मी फिरले नाही असं राहिलंच नाही आहे. आणि युवा मोर्चाच्या प्रत्येक युवकांशी जोडणं, फर्स्ट टाइम वोटर, जो पहिला मतदार आहे, जो देशाचं भविष्य बदलणार आहे, त्या पहिल्या मतदारपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केला. ही तारेवरची कसरत मी नेहमी असा विचार करते की हा आशीर्वाद असतो की खूप काम असतं ठीक आहे, पण देवाने तुम्हाला ही संधी दिली, लोकांनी संधी दिली, पक्षांनी संधी दिली, त्याचं सोनं करणं ही आपली जबाबदारी आणि कर्तव्य आहे, ते धरून मी पुढे चालत असते.
खूप खूप धन्यवाद TV9शी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you.
मोठ्या लाटेची तयारी असं म्हणतायत आणि आपल्या कामाला लागलेले आहेत पूनम महाजन. कॅमेरा पर्सन शाहीनचा वृषाली कदम परब, TV9.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.